नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी वाढ होणार. 1 डिसेंबर नंतर कापूस बाजारावर वाढणार. CCI अंतर्गत खरेदी केंद्रावरती कापूस खरेदी सुरुवात. CCIच्या अंतर्गत जे काही खरेदी केंद्र आहे यामध्ये कापूस खरेदी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. 1 डिसेंबर नंतर महाराष्ट्रामध्ये कापूस बाजारामध्ये प्रचंड तेजी येणार आहे. सध्या महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये कापसाचा दर 80 ते 82-83 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. काही मार्केटमध्ये 84 रुपये. सरासरी बाजारभावाचा अंदाज जर घेतला तर 70 ते 82-83 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट सावनेर मार्केट असेल, समुद्रपूर मार्केट असेल, वर्धा कापूस मार्केट असेल, अमरावती कापूस मार्केट असेल, नागपूर असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, पूर्व महाराष्ट्र असेल, सर्व ठिकाणी सध्या कापूस बाजार 70 ते 80 रुपयामध्ये आहे. येत्या काही दिवसामध्ये हा कापूस बाजारभाव 10,000 11,000 रुपये होणार का प्रति क्विंटलचा बाजारभाव, हे बघणं गरजेचं आहे. आता जाणून घेऊया CCI म्हणजे काय. CCI म्हणजे Kapas cotton corporation of India यांच्या अंतर्गत कापूस खरेदी होत असते. केंद्र सरकारची ही एजन्सी आहे, ही कापूस खरेदी करत असते. जशी कांद्याची असेल, तुरीची असेल, नाफेड आहे, त्याप्रमाणे CCI याची कापसाची खरेदी करीत असते. मग आता कापूस खरेदी CCI अंतर्गत झाल्यानंतर CCI कापसाला किती बाजारभाव देणार हे बघणं गरजेचं आहे. हमीभाव जो आहे कापसाचा 8,300 8,400 हा देणे CCI अंतर्गत बंधनकारक आहे. कापूस बाजारात वाढण्याची पहिले दोन कारण आपण समजून घेऊया. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाला मागणी वाढलेली आहे. दुसरं म्हणजे यावर्षी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे कापसाचं नुकसान झालेलं आहे. ह्या दोन कारणामुळे कापूस बाजार इथून पुढे तेजीत असणार आहे. सध्याचे दर जर आपण बघितले, थोडासा आता 7 दिवसापूर्वी जो बाजारभाव होता यामध्ये थोडी वाढ होण्यास आता सुरुवात झाली आहे. कापसाचे दर हे आंतरराष्ट्रीय मार्केटबरोबर देशांतर्गत मार्केटवरती सुद्धा अवलंबून असतात. एकूण देशाचा 50% कापूस हा महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन राज्य पिकवत असतात. सरासरी दराचा विचार जर केला तर अकोला कापूस बाजारभाव असेल, सिंधी सेलू कापूस बाजारभाव असेल, पाथर्डी कापूस बाजार असेल, अमरावती कापूस बाजार असेल, सरासरी दर बघा 70, 80, 82 रुपयापर्यंत सरासरी येत्या काही दिवसाचे बाजारभाव आहे. यामध्ये समुद्रपूरमध्ये 8,200, वर्धामध्ये 8,200, जालन्यामध्ये 8,100, 8,150 रुपयापर्यंत कापूस बाजारभाव गेलेला आहे. तसेच उमरेडमध्ये 7,300 ते 8,000 पर्यंत बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रात कापूस बाजारभाव वाढीची पहिले दोन कारण आपण बघितली. पहिलं कारण म्हणजे अतिवृष्टी, दुसरं कारण म्हणजे देशांतर्गत वाढलेली मागणी, तिसरं अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे CCI अंतर्गत. CCI अंतर्गत जर पारदर्शकपणे जर खरेदी झाली तर सर्वसाधारण शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. हमीभाव 8,300 कापूस शेतकरी वर्ग खरेदी करणार आहे. जर CCIने चांगल्या प्रमाणात कापूस खरेदी केली तर याचा फायदा जे काही व्यापारी वर्ग आहे यांना सुद्धा बसण्याची शक्यता आहे. कारण का व्यापारी वर्ग यापेक्षा जास्त बाजारभावाने कापूस खरेदी करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता बघा, सध्याचा जो दर 80-85 रुपये आहे, या 10-15% जरी कापूस बाजाराची वाढ आपण अपेक्षित ठेवली तर यावर्षी बाजारभाव 90, 95, 100 रुपयापर्यंत सहज जाण्याची शक्यता आहे. आता कापूस बाजार 10,000 होणार का हा प्रश्न सर्वात चर्चेचा आहे. CCI अंतर्गत काही ठिकाणी बाजारभाव खरेदी सुरुवात झालेली आहे, परंतु अजूनही मोठ्या प्रमाणात CCI खरेदी सुरुवात झालेली नाही. आता ही सुरुवात जर चांगल्या प्रमाणात झाली, CCIने चांगली खरेदी केली तर कापूस बाजारभाव पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, भिवापूर असेल, सावनेर असेल, वर्धा असेल, वडवणी असेल, त्याचबरोबर बोरगाव मंजू अकोला असेल, वडवणी असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात कापूस बाजारामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज आपण घेऊन येत असतो. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये प्रचंड तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात तेजीत येणार आहे. कापसाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन आलो आहे. लेटेस्ट अपडेट कापसाच्या माध्यमातून आपल्याला बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, टोमॅटो असेल यांचे सुद्धा अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये पार होणार का? कापूस बाजारभाव किती वाढणार? लेटेस्ट कापूस बाजारभाव कधी वाढणार बघणं आता गरजेचं ठरणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.